या, या, या. नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आता आम्ही वडू वडू बुद्रुकला जाऊन आलो, जिथं छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळ आहे. आणि आता आम्ही आहे तुळापूर या गावामध्ये, जिथं छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थळ आहे. तर इथं आहे भीमा भामा नदीचा संगम, तुम्हाला दाखवतो आता. हा त्रिवेणी संगम आहे. या संगमावरती तुळापूर गाव वसलेले आहे. इथं पुढे दिसतंय ते शिवकालीन गणेश मंदिर आहे.
हाताचे पाय.
तर त्रिवेणी संगम आहे मित्रांनो. या संगमावरतीच तुळापूर हे गाव वसलेले आहे. आणि इथंच आपले छत्रपती संभाजी महाराजांना जेव्हा बहादूरगडा बहादूरगडावरून जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना इथं आणण्यात आलं, इथं आणून त्यांची हत्या करण्यात आली व त्यावेळेस इथं पूर्णपणे असे जंगल होतं मित्रांनो. या जंगलामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे अवशेष फेकण्यात आले. त्यानंतर इथल्या गावकऱ्यांनी मोठ्या धाडसाने हे महाराजांचे अवशेष गोळा करून त्यांना एका रात्रीत ते शिवून सर्व अवशेष त्यांना वढू बुद्रुक या ठिकाणी त्यांना अग्नी देण्यात आला. त्यामुळेच हे दोन समाधीस्थळ आपल्याला पाहायला भेटतात, एक हे तुळापूर आणि दुसरं वढू बुद्रुक. तर चला मित्रांनो, तुम्हाला इथं मी दाखवतो समाधी आता. बघ, आपलं बलिदान ठिकाण हे समोर जे दिसतंय ते आहे छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान स्थळ. मित्रांनो, कोणी असेल ते आपल्या लाईव्हला लाईक करा. तर हे महादेवाचा फोटो इथं आणि इथं शेजारी हे संगमेश्वर मंदिर आहे शंकराचं. आणि संभाजी महाराजांचे सर्वात जवळचे मित्र म्हणता येईल कवी कलश यांचे शिरच्छेद मुघलांनी अकरा मार्च सोळाशे एकोणऐंशी साली याच ठिकाणी केला.
तर चला मित्रांनो, तुम्हाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी दर्शन घडवतो. भरपूर अशी लाईन लागली. तर भरपूर प्रमाणात गर्दी आहे मित्रांनो आज इथं. तर हे आहे तुळापूर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान स्थळ. तर इथं तुम्हाला आता संभाजी महाराजांचा पुतळा दाखवतो. गर्दी पहा तुम्ही इथं किती आता. एक मिनटं.
तो कुठे गेला? तो गेला समोर पाहिला. बोला भाई, बोल के इथं आहे तुळापूरमध्ये.
तर भरपूर प्रमाणात गर्दी आहे मित्रांनो. आणि आपल्याला भेटलं तिथं त्रिशा फॅमिली, यांचं लाईव्ह चालू आहे इथं.
आमच्या दोघांचा चॅनेल आहे बघा, हा दिसतोय का?
हां
काय आणि मी आमचं स्वराज्य भटकंती. आणि आम्ही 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 दोघं जण गड किल्ल्यावर जात असतो.
मित्रांनो, हे पहा किती भरपूर प्रमाणात गर्दी आहे इथं.
तर आज पण आलेलो आहे आम्ही या ठिकाणी.
एवढी लाईन लागली आहे छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळाचं दर्शन घेण्यासाठी. आमचं दर्शन घेऊन झालं होतं म्हणून मी आतमध्ये गेलो नाही, तुम्हाला दाखवलं तरी पण. आणि त्याच्याच बाजूला आपल्या संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाच्याच बाजूला हे संगमेश्वर मंदिर आहे. हे पण जुनं मंदिर आहे भरपूर. तर मित्रांनो, जर चॅनलला कोणी नवीन असेल आपल्या तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला
ए, तुझ्याला मेसेज करता येत नाही का?
हां
तुझ्याला मेसेज करता येत नाही, मेसेज मेसेज करता येत नाही
म्हणजे काय बरं काय झालं?
लाईव्हला. काय मला मेसेज आला. हर्षल दादा नमस्कार, नमस्कार कर काका आहे.
नमस्कार नमस्कार काका,
परत कर, आता दिसते.
नमस्कार काका.
हा,
काय झालं कमेंट म्हणजे कमेंटला चॅट करता येत नाही का? लाईव्ह चॅट तर दिसते.
संभाजी महाराज की जय. काका.
मी
संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्या
मित्रांनो, तर हे आहे
दोघांना पण सोबतच कैद झाली आणि दोघांची सुद्धा अतोनात हाल सोबतच झाली आणि दोघांची सुद्धा हत्या सोबत करण्यात आली.
छत्रपती संभाजी महाराजांचे सहाय्यक. म्हणजे मैत्री कशी असावी व मैत्री शेवटपर्यंत कशी टिकवावी हे छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्याकडूनच शिकून घ्यावं सर्वांनी, असं मला तरी वाटतं. कारण शेवटच्या श्वासापर्यंत कवी कलशांनी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची साथ सोडली नाही. तर मित्रांनो, याचा व्हिडिओ आम्ही काढणार आहे. आमचा दुसरा चॅनल आहे त्रिशा आपलं सॉरी स्वराज्य भटकंती या नावाने. तर त्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आमचे आता जे नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत मित्रांनो ते तुम्हाला पाहायला भेटतील. तर इकडे तुम्हाला हे प्रवेशद्वार दाखवतो मी. भरपूर प्रमाणात गर्दी इथं आज, कारण आजपासनं छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान मास चालू झाले. त्या क्रूर औरंग्याने छत्रपती संभाजी महाराजांना चाळीस दिवस त्यांचा अतोनात हाल करून त्यांच्या प्रत्येक अवयवाचे एक एक पार्ट काढून डोळे, नाक, कान एवढे अतोनात हाल छत्रपती संभाजी महाराजांनी आपले सहन केले. आणि त्यानंतर चाळीस दिवसानंतर याच ठिकाणी तुळापूर या ठिकाणी आणण्यात आलं व या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी त्यांची हत्या करण्यात आली. तेच हे तुळापूर गाव आहे. तर
चालेल बने चालेल, जायचं का?
चालू आहे, चल ना. तर या ठिकाणी आणून त्यांची हत्या करण्यात आली छत्रपती संभाजी महाराज व कवी कलश व त्याचे त्यानंतर त्यांचे अवशेष इतरत्र इथं फेकण्यात आले. फेकल्यानंतर येथील गावाने थोडंसं धाडस करून छत्रपती संभाजी महाराज इकडे इकडे मित्रांनो, इथं चपला काढल्या होत्या बाहेर. चपलांचं
आपल्या स्वराज्य भटकंती या युट्यूब चॅनलला सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करा.
चपलांचं स्टँड होतं इथं.
नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. आज छत्रपती संभाजी महाराजांचा अंडा, त्यानंतर अंडा आम्ही व्हिडिओ काढणार आहे.
हे इथं एंट्री आहे मला वाटतंय. आणि इथं पावते फाडले जातात. एक मिनिट.
इथं पावती फाडतं ते वाटतं काहीतरी. नाही मित्रांनो, ती फाडली पावती आता. तर बाहेर ना दाखवतो तुम्हाला आता हे कमान. हे पहा झेंडा, भगवा झेंडा कसा फडकतोय. या भगव्या झेंड्यासाठी मित्रांनो आपल्या महाराजांनी बलिदान दिलं असं म्हणावं लागेल. तरी छत्रपती संभाजी महाराज राजे प्रवेशद्वार श्री क्षेत्र तुळापूर नदी किनारीच आहे.
पेरू आहे का तिथे? हो आहे, घेऊन येऊ का?
मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म हा चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली किल्ले पुरंदर या ठिकाणी झाला होता व त्यांचा बलिदान सोमवार दिनांक अकरा मार्च फाल्गुन अमावस्या होती त्यावेळेस सोळाशे एकोणनव्वद या साली झाला मित्रांनो. याच ठिकाणी झाला तो आणि तुळापूर या गावामध्ये. तर भरपूर सांगण्यासारखं भरपूर आहे मित्रांनो संभाजी महाराजांबद्दल, पण आमच्या चॅनलवरती याचा ब्लॉग येणार आहे, त्यामुळे मी तुम्ही त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा स्वराज्य भटकंतीला, तुम्हाला तिथं संपूर्ण असा इतिहास पाहायला भेटेल. तर हे पुढं दिसतोय आपला हा आळंदी मरकळ रोड आहे, तर याच्या बाजूलाच आपल्याला संभाजी महाराजांचं बलिदान स्थळ पाहायला भेटतं. तर बघता तुम्ही भरपूर प्रमाणात गर्दी इथं झालेली. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे घरी. तर आमच्या इथे व्हिडिओ काढून झाला आहे, दर्शन पण घेऊन झाले, त्यामुळे आता आम्ही आता घरी जाणार आहे. तर आपल्या लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि आमच्या स्वराज्य भटकंती या यूट्यूब चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण त्यावरतीच तुम्हाला आता इथला तुळापूर आणि वढू बुद्रुक छत्रपती संभाजी महाराजांची समाधीस्थळे याचे व्हिडिओ तुम्हाला तिथं पाहायला भेटणार आहे. आणि जो इतिहास आहे तो इतिहाससुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओवरतीच ऐकायला भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वराज्य भटकंती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या चॅनलवरती जाऊन तुम्ही आम्ही आता टाकलेले तीन व्हिडिओ आहेत, एक आहे शिव सिंहगडाचा, दुसरा शिवनेरीचा आणि एक आपला चाकणचा भुईकोट जो किल्ला आहे संग्रामदुर्ग, तर तो एक आहे. तर तिथं जाऊन तुम्ही व्हिजिट करा, तुम्हाला दिसेलच ते व्हिडिओ, तीन व्हिडिओ. आणि यानंतर आता आमचे दोन व्हिडिओ येणार आहेत, दोन म्हणजे एकच येणार आहे आपलं तुळापूर आणि वढू बुद्रुक. तर चला मित्रांनो, आता आम्ही जातो घरी, आमचं दर्शन झालं आहे. चला, जय शिवराय मित्रांनो, जय संभाजीराजे.
लाईव्हला लोक येत नाही बरं का जास्त.
हे तीन चारच होते.